लक्ष्मी माता म्हणते, आज मी तुझ्या वंशाला आशीर्वाद देते. ही कथा ऐकणाऱ्या प्रत्येक मनुष्याच्या घरावर माझे कृपाछत्र राहील. असं म्हणतात, आजच्या पवित्र दिवशी जो मनुष्य ही अद्भुत कथा ऐकतो त्याच्या आयुष्यातून दरिद्रता, दुःख नाहीसं होतं आणि माता लक्ष्मी दोन हात वरती करून धनाचा वर्षाव करते. माता लक्ष्मीच्या कृपेने केवळ धनच नव्हे तर शांतता आणि सुखसमृद्धी प्राप्त होते. तसेच त्या मनुष्याला मनोइच्छित फळ प्राप्त होते. हवं तर आजच अनुभव घेऊन बघ, तुझेही सुखाचे दिवस चालू होतील. पण या कथेचे फळ तेव्हाच प्राप्त होईल जेव्हा तुम्ही ही कथा शेवटपर्यंत ऐकाल. शत्रू तुझी प्रगती बघून आश्चर्यचकित होतील. इतकी कृपा आज माता लक्ष्मी तुझ्यावर करेल. त्यामुळे ही कथा अर्धवट ऐकून सोडून देऊ नको. आजच्या दिवशी माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी टाईप करा आणि आजची कथा लाईक करून फक्त एका भक्ताला शेअर करा. वर्षभर घरात सुखसमृद्धीची कमी पडणार नाही. अतिप्राचीन काळात एका दुर्गम गावात धर्मशील नावाचा एक गरीब पण प्रामाणिक माणूस राहत होता. त्याचं घर छोटं पण मन मोठं होतं. पत्नी सावित्री रोज पहाटे उठून तुळशी वृंदावनाजवळ दिवा लावायची आणि म्हणायची, माझं घर छोटं असो पण लक्ष्मी मातेच्या पावलांनी ते उजळत राहो. पण त्या काळी त्यांच्या आयुष्यात दुर्दैवाचं सावट आलं होतं. घरात दररोज काही ना काही अपशकून घडायचा. जनावरं आजारी पडायची, पिके कोमजायची आणि छोट्या मुलीचं लग्नही होत नव्हतं. लोक म्हणायची, तुमच्या घरावर साडेसाती आणि पनवतीचा ग्रहदोष आहे. धर्मशील मात्र नेहमी म्हणायचा, जो मनाने सत्य राहतो त्याचं धन देव स्वतः आणतो. असं म्हणत तो रोज देवळात जाऊन भगवान धन्वंतरीचा दीप लावत असे. एक दिवस धनत्रयोदशीची संध्या होती. आकाशात सुवर्णप्रकाश पसरला होता. वारा मंद वाहत होता आणि अचानक घराच्या दाराशी एक तेजस्वी स्त्री उभी राहिली. तिच्या पायाजवळ सोन्याचे कमळ फुलले होते आणि तिच्या कपाळावर चंद्रासारखे तेज होते. ती म्हणाली, धर्मशील, आज तुझ्या श्रद्धेने मला पृथ्वीवर बोलावलं आहे. मी लक्ष्मी आहे. आज धनतेरसच्या शुभक्षणी मी तुला दर्शन देण्यासाठी आले आहे.
धर्मशील व सावित्री नम्रपणे तिच्या चरणी पडले. लक्ष्मी माता हसली आणि म्हणाली, तुझ्या घरात सुखसमृद्धीचा दिवा पेटवण्यासाठी आज मला फक्त एक गोष्ट दे. धर्मशील म्हणाला, माते, माझ्याकडे देण्यासारखं काहीच नाही, फक्त माझं सत्य आणि भक्ती आहे. लक्ष्मी माता म्हणाली, बस एवढंच पुरेसं आहे. आजपासून तुझ्या घराचा प्रत्येक दीप माझ्या कृपेचं प्रतीक असेल. तू हा दीप पश्चिमेला तोंड करून लाव आणि म्हण, ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. जो हा जप म्हणेल त्याचं आयुष्यभर लक्ष्मी कधीही साथ सोडणार नाही. त्या क्षणी लक्ष्मी मातेने आपले दोन हात वरती केले आणि सुवर्ण प्रकाशाने संपूर्ण घर झगमगून गेलं. त्या दिवसापासून धर्मशीलच्या घरात कधीही दारिद्र्य आलं नाही. त्याचं घर गावातील पहिलं सुवर्ण प्रकाशाचं घर म्हणून ओळखलं जाऊ लागलं. धर्मशील आणि सावित्रीच्या घरात आता रोज सकाळी सुवर्णकिरण चमकू लागले. घरात आनंद, समाधान आणि हसू परत आलं होतं. गावकऱ्यांनाही जाणवू लागलं, धर्मशीलच्या घरात काहीतरी दैवी प्रकाश आहे. पण त्या काळात गावावर एक काळी छाया होती. ती होती साडेसाती व पनवतीचा शाप. गावातील जनावरं मरत होती, पिकं जळत होती आणि लोकांचं धन हातातून निसटत होतं. लोक घाबरून म्हणायचे, देवी आमच्यावर रागवली आहे का? धर्मशील मात्र शांत होता. त्याने लक्ष्मी मातेने दिलेला मंत्र दररोज उच्चारला, ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. आणि दर रात्री पश्चिमेला तोंड करून दीप लावत राहिला. एके दिवशी धनतेरसची रात्र पुन्हा आली. धर्मशील त्या दिवशी नेहमीप्रमाणे दीप लावायला गेला. पण यावेळी आकाशात काळे ढग जमले, वारा जोरात वाहू लागला आणि अचानक जमीन हलली. लोक म्हणाले, पनवती गावात उतरली आहे. तेवढ्यात धर्मशीलच्या दाराशी पुन्हा तोच तेजस्वी प्रकाश प्रकट झाला. म्हणजेच ती स्त्री पुन्हा एकदा प्रकट झाली. तिच्या चेहऱ्यावर तेज अधिक वाढलेलं होतं, डोळ्यात प्रेम पण करुणाही होती. ती म्हणाली, मी लक्ष्मी आहे. या गावावर ग्रहदोषांचं सावट आलं आहे, पण धर्मशीलच्या भक्तीने मी पुन्हा पृथ्वीवर उतरले आहे. आज धनतेरसची शुभरात्र आहे. या क्षणी जे श्रद्धेने दीप लावतील त्यांचं आयुष्य उजळेल.
माता लक्ष्मी माता पुढे म्हणू लागली, हे धर्मशील, तुला एक विशेष कार्य करायचं आहे. गावातील प्रत्येक घरासमोर मी दिलेला सुवर्णदीप लाव. प्रत्येक घरात ओम धनम देही शुभम देही लक्ष्मी नमः हा जप तीनदा म्हणा. धर्मशील आणि सावित्री गावोगावी फिरले. त्यांनी प्रत्येक घरासमोर दीप ठेवला. त्या दिव्य प्रकाशाने जणू संपूर्ण गाव सोन्याच्या झळाळीने न्हावून निघालं. रात्रीच्या बारा वाजता लक्ष्मी मातेने दोन्ही हात वर केले आणि म्हणाली, या प्रकाशाने साडेसाती, पनवती आणि दारिद्र्याचा अंधार आज कायमचा नष्ट होईल. क्षणभरात वारा थांबला, ढग दूर झाले आणि चांदण्यांचा प्रकाश गावावर उतरला. लोकांनी पाहिलं, जिथे काल मृत जनावर पडलं होतं तिथे आज फुलं उमलली होती. ज्या घरात दुःख होतं तिथून हसण्याचे स्वर येत होते. माता म्हणाली, धर्मशील, तू फक्त स्वतःसाठी नाही तर संपूर्ण गावासाठी दीप लावला, म्हणून तुझं नाव आता दीपशील असेल. धनतेरसच्या दिवशी जो मनाने शुद्ध, कर्माने सत्य आणि दीपाने निष्ठावान असेल त्याच्या घरात माझा सुवर्णप्रकाश वर्षभर तेज देईल. असं म्हणत लक्ष्मी माता आकाशात विलीन झाली. पण तिचा सुवर्णप्रकाश त्या गावावर कायमचा राहिला. तेव्हापासून त्या गावाला म्हणतात सुवर्णपूर आणि तेथील लोक आजही धनतेरसच्या रात्री तीच कथा ऐकतात आणि दीप लावतात. श्रद्धा आणि सत्यभावाने लावलेला एक दीप शंभर दारिद्र्यांच्या अंधार दूर करतो. धनतेरसच्या दिवशी दीपदान आणि कथा ऐकणे म्हणजेच साडेसाती, पनवती, ग्रहदोष आणि अडथळे दूर करणे. त्या घराला लक्ष्मी माता सुवर्ण प्रकाशाचा आशीर्वाद देते. भक्तांनो, त्या रात्री संपूर्ण गाव झोपलेलं होतं. तुम्हाला लक्ष्मी मातेची ही कथा आवडत असेल तर प्रेमाने सांगा, मला ही कथा आवडत आहे, लक्ष्मी माता माझ्यावर देखील कृपा कर. भक्तांनो, त्या रात्री संपूर्ण गाव झोपलेलं होतं. आकाश स्वच्छ झालं होतं. चंद्राच्या प्रकाशात सगळं गाव रुपेरी झळाळीत नाहून निघालं होतं. धर्मशीलच्या घरासमोर अजूनही सुवर्ण प्रकाश झळकत होता. त्या प्रकाशात सावित्रीला वाटलं जणू देवी अजूनही त्यांच्या घरात आहे. धर्मशील शांत बसला होता. त्याच्या मनात एक विचार आला, देवी गेली पण तिचा प्रकाश अजूनही आहे, याचा अर्थ काहीतरी अपूर्ण आहे. तो देवघरात गेला, दीपाच्या ज्योतीकडे पाहू लागला आणि मनोमन प्रार्थना करू लागला. तेवढ्यात मंद सुवास दरवळला.
तुळशी वृंदावनाजवळील दिव्याची ज्योत आपोआप मोठी झाली. त्या ज्योतीतून लक्ष्मी मातेचं तेजस्वी रूप पुन्हा प्रकट झालं. धर्मशील आणि सावित्री घाबरलेले, पण आनंदाने तिच्या चरणी पडले. त्यांच्या डोळ्यात आनंद अश्रू होते. लक्ष्मी माता म्हणाली, धर्मशील, तू आणि सावित्री दोघांनी श्रद्धेने जो दीप लावला तो आता साधा दीप राहिला नाही. तो तुझ्या भक्तीचा साक्षीदार झाला आहे. आता माझं गुप्त रहस्य ऐक. ती पुढे म्हणाली, धनतेरसच्या रात्री प्रत्येक घरात जो दीप प्रेमाने लावला जातो त्या दीपात माझं स्वरूप असतं. पण जो दीप पश्चिमेला तोंड करून सत्याने, नम्रतेने आणि जपासह लावला जातो त्या घरातून दारिद्र्य, रोग आणि ग्रहदोष कायमचे निघून जातात. त्या दीपाजवळ बसून ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः हा मंत्र एकच वेळा म्हण, पण संपूर्ण मनाने म्हण. त्या क्षणी मी स्वतः त्या घरात उतरते. धर्मशील, तू आता या ज्ञानाचा प्रसार कर. गावोगावी जा, लोकांना सांग, धनतेरस ही फक्त खरेदी करण्याची रात्र नाही, ही माझं स्वागत करण्याची रात्र आहे. जो माझं स्वागत श्रद्धेने करतो त्याचं आयुष्य सुवर्ण होतं. भक्तांनो, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तिची कथा, आजची तिची ही पवित्र कथा तीन भक्तांना शेअर करा. बघा, माता लक्ष्मी तुम्हाला देखील दोन हात वरती करून आशीर्वाद देईल. पुढे धर्मशीलने तिचे शब्द मनात कोरून घेतले. त्यानंतर दरवर्षी तो धनतेरसच्या दिवशी गावातील प्रत्येक घरात स्वतः दीप लावायचा, कथा सांगायचा आणि त्या मंत्रांचा जप करायचा. काही वर्षात गाव श्रीमंत झालं. कुणीही भुकेलं राहिलं नाही, कोणाचं पीक नासलं नाही. लोक म्हणायचे, या गावात लक्ष्मी मातेचं वास्तव्य आहे. धर्मशील म्हातारा झाला होता, पण प्रत्येक धनतेरसच्या रात्री तो त्याच तेजस्वी आवाजात म्हणायचा, दीप लावा पण मन उजळवा, धन मागा पण धर्म विसरू नका, लक्ष्मीला बोलवा पण लोभाने नव्हे, प्रेमाने. त्याच्या निधनाच्या रात्री संपूर्ण गावात एक अद्भुत दृश्य दिसलं. आकाशातून सोनसळी प्रकाश किरण उतरले आणि गाव पुन्हा सुवर्ण प्रकाशात नाहून निघालं. लोकांनी पाहिलं, धर्मशीलच्या देवघरातील दिवा विझला नाही, उलट तो अधिक तेजस्वी झाला होता. म्हणतात, त्या दिवसापासून लक्ष्मी माता त्या गावात सदैव राहते आणि जो कोण धनतेरसच्या रात्री श्रद्धेने ही कथा ऐकतो, दीप लावतो आणि मंत्र म्हणतो, त्याच्या घरात लक्ष्मी माता दोन हात वर करून म्हणते, सुवर्णप्रकाश तुझ्या जीवनात अखंड राहो.
हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी स्वीकार टाईप करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भक्तांनो, त्या वर्षांनंतर अनेक वर्ष उलटली. धर्मशील गेल्यावर गावात त्याचा मुलगा वीरधर सर्व जबाबदाऱ्या सांभाळू लागला. तो वडिलांसारखा साधा, भक्त आणि दयाळू होता. त्याच्या गावातील लोक दीपपुत्र म्हणू लागले, कारण त्याच्या अंगात वडिलांची तीच तेजस्वी भक्ती होती. प्रत्येक धनतेरसच्या दिवशी तो घराघरात जाऊन म्हणायचा, आज देवी लक्ष्मी पृथ्वीवर उतरते. आजची रात्र फक्त सोनं चांदी घेण्याची नाही, तर भक्ती, दया आणि प्रेम गोळा करण्याची आहे. त्या वर्षी मात्र गावात थोडं वेगळं झालं. अनेक नवीन लोक गावात आले होते. काही व्यापारी, काही धनाढ्य लोक. त्यांनी गावात मोठमोठ्या इमारती बांधल्या, पण धर्मशीलने दिलेला नियम विसरले. कोण दीप लावायला वेळही देत नव्हतं. कोण फक्त खरेदी आणि सोन्यात, चांदीत आणि समृद्धीत, संपत्तीत गुंतलेलं होतं. वीरधरला वाईट वाटलं. त्याने त्या रात्री एकट्याने देवघरात दीप लावला. मनात म्हटलं, माते, जर माझ्या गावात पुन्हा भक्तीचा प्रकाश हरवला असेल तर कृपा करून पुन्हा या. त्या क्षणी बाहेर वारा वाहू लागला. आकाशात वीज चमकली. घरातला दीप झळाळून उठला आणि पुन्हा सुवास दरवळला. देवी लक्ष्मी प्रकट झाली, पण यावेळी तिच्या चेहऱ्यावर थोडी गंभीरता होती. ती म्हणाली, वीरधर, तुझ्या वडिलांनी या गावाला सुवर्णप्रकाश दिला, पण आता लोक माझ्या कृपेऐवजी लोभात अडकले आहेत. त्यांना आठवण करून दे की माझा आशीर्वाद भक्तीने मिळतो, सोन्याने नव्हे. वीरधर नम्रपणे म्हणाला, माते, मला मार्ग दाखवा. माता म्हणाली, धनतेरसच्या रात्री मी प्रत्येक घरात येते, पण ज्या घरात श्रद्धेचा दिवा विझलेला असतो तिथे माझं पाऊलही थांबत नाही. माझ्या स्वागतासाठी तीन गोष्टी हव्यात. पहिली, शुद्ध मन. दुसरी, प्रार्थनेचा प्रकाश आणि तिसरी, दानाची भावना. जिथे हे तीन दीप उजळतात तिथे माझं वास्तव्य कायम राहतं. असं म्हणून ती हळूहळू त्या दीपाच्या प्रकाशात विलीन झाली. दुसऱ्या दिवशी वीरधरने सर्व गावकऱ्यांना एकत्र बोलावलं. तो म्हणाला, आपण लक्ष्मी मातेचा आदर हरवला आहे. आजपासून पुन्हा तीच परंपरा सुरू करू. प्रत्येक घरात एक दीप भक्तीचा, एक दीप दयाळूपणाचा आणि एक दीप दानाचा असेल.
गावकऱ्यांनी पुन्हा भक्तीने दीप लावले. त्या रात्री पुन्हा संपूर्ण गाव सुवर्ण प्रकाशाने उजळलं. लोकांना जाणवलं, हवा वेगळी आहे, मन हलका आहे आणि घरात काहीतरी दैवी शक्ती फिरते आहे. त्या क्षणी आकाशात हलकं संगीत ऐकू आलं. जणू लक्ष्मी मातेने स्वतः जाहीर केलं, ज्यांच्या मनात लोभ नाही तिथे माझं राज्य असतं. ज्यांच्या हृदयात श्रद्धा आहे तिथे माझा सुवर्णप्रकाश कधीच मावळत नाही. त्या दिवसापासून त्या गावात एक परंपरा रुजली. धनतेरसच्या रात्री प्रत्येक घरात तीन दिवे लावले जातात. एक लक्ष्मी मातेसाठी, एक धर्मशिलासाठी आणि एक स्वतःच्या अंतःकरणासाठी. आणि म्हणतात, जो या रात्री या तिन्ही दिव्यांकडे पाहून मनोमन प्रार्थना करतो त्याच्या जीवनात कधीही अंधार राहत नाही, कारण त्या प्रकाशातच लक्ष्मी मातेने दिलेला सुवर्ण प्रकाशाचा आशीर्वाद दडलेला असतो. धर्मशीलच्या मृत्यूनंतर वीरधरच्या भक्तीने गाव पुन्हा प्रकाशात नाहून निघालं होतं. लोक सुखी होते, पण काही घरात अचानक दुःख परत येऊ लागलं. कुठे भांडणं सुरू झाली, कुठे धन कमी झालं, कुठे आजार वाढले. वीरधरला आश्चर्य वाटलं, माता तर आपल्यावर प्रसन्न आहे, मग घरात अंधार का वाढतोय? त्याने त्या रात्री पुन्हा देवघरात दीप लावला आणि मातेचं स्मरण केलं. क्षणात सुवर्णप्रकाश पसरला आणि लक्ष्मी माता प्रकट झाली. ती हसत म्हणाली, वीरधर, तुझा प्रश्न योग्य आहे. लोकांनी दीप लावले, पण मनातला प्रकाश हरवला आहे. आता मी तुला सांगते कशाने मी प्रसन्न होते आणि कशाने मी घर सोडून निघून जाते. जेव्हा लक्ष्मी माता प्रसन्न होते तेव्हा घर स्वच्छ आणि नीटनेटके आणि सुवासिक असते. मी स्वच्छतेत राहते. जिथे धूळ, अस्ताव्यस्तपणा आणि अंधार असतो तिथे मी पाऊल ठेवत नाही. दीपाचा प्रकाश मला आवडतो, पण फक्त तेलाचा नव्हे, तो सद्भावनेचा असावा. घरात बोलताना गोडवा असतो, म्हणजेच जिथे प्रेम, शांतता आणि मधुर शब्द असतात तिथे मी हसत थांबते. लक्ष्मी माता म्हणते, जो माझं धन इतरांना वाटून आनंदी राहतो, दान करतो, त्याचं धन मी स्वतः वाढवते. स्त्री म्हणजे माझं स्वरूप, तिचा अपमान म्हणजे माझा अपमान. म्हणूनच ज्या घरात स्त्रियांचा अपमान होतो त्या घरात मी चुकूनही राहत नाही.
फुलांच्या सुवासात मला स्थैर्य मिळतं आणि त्या घरात सुख स्थिर राहतं. असे घर मला प्रिय आहे. पुढे लक्ष्मी माता म्हणाल्या, अशा भक्तांवर मी नेहमीच नाराज असते. घरात वादविवाद किंवा कटू शब्द असतात. अशा घरात माझं सोनं राख होतं आणि मी निघून जाते. रात्री झोपण्यापूर्वी झाडं झाडली जातात किंवा पाणी फेकलं जातं. रात्री माझं आगमन होतं, त्यावेळी झाडल्याने माझा प्रवास अडवला जातो. तिजोरीत किंवा देवघरात बुरशी, धूळ किंवा कोळ्याचे जाळे असणे. तिजोरी म्हणजे माझं आसन, ती अस्वच्छ असेल तर मी तिथे राहू शकत नाही. घरातील जुनी फुटकी वस्तू, तुटलेली भांडी किंवा तडा गेलेले आरसे ठेवले जातात. त्या वस्तू दुर्दैवाला आमंत्रण देतात. पैशाचा अपमान, उधळपट्टी किंवा लोभ केलं जातं. म्हणजेच जो धनाला देव मानत नाही त्याचं धन मी मागे घेते. घरात दुःख, नकारात्मक विचार, राग आणि असंतोष वाढतो. मी शांत मनात टिकते, अस्थिर मनात नाही. घरातील या गोष्टी बाहेर गेल्या तर मी स्वतः लक्ष्मी माता कधीही तिथे टिकून राहत नाही. तुळशीचे रोप जर सुकले तर लक्ष्मी निघून जाते. घरातील दररोजचा दीप विझला तर तिचा आशीर्वाद कमी होतो. घरातल्या स्त्रियांच्या डोक्यावरचा सन्मान गेला तर देवी दुखी होते. देवघरातील शंख किंवा घंटा नादमय नसेल तर लक्ष्मी स्थिर राहत नाही. लक्ष्मी माता शेवटी म्हणाली, वीरधर, माझं वास्तव्य सोन्यात नाही तर साधेपणात आहे. माझं स्वरूप फक्त झळाईचं नाही तर शांततेचं आहे. जिथे स्वच्छता, सत्य आणि सद्भावनेचा दीप रोज पेटतो तिथे माझं पाऊल वर्षभर टिकतं. ती हसली आणि पुन्हा म्हणाली, धनतेरसच्या रात्री फक्त दीप लावू नको, मनही उजळव. तेव्हाच माझा सुवर्णप्रकाश तुझ्यावर आयुष्यभर राहील. असं म्हणत लक्ष्मी माता पुन्हा सुवर्णकिरणात विलीन झाली. त्या क्षणी वीरधरच्या घरातून तेज बाहेर पसरलं आणि संपूर्ण गाव पुन्हा प्रकाशात नाहून निघालं. त्या रात्री लक्ष्मी माता विलीन झाल्यावर वीरधर बराच वेळ त्या सुवर्ण प्रकाशात बसून राहिला. घरातील प्रत्येक कोपरा प्रकाशाने उजळला होता आणि त्या प्रकाशातून त्याला जाणवलं, माता फक्त देव्हाऱ्यात नाही तर प्रत्येक श्वासात आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी गावकऱ्यांनी पाहिलं, वीरधरच्या घरातून बाहेर येणाऱ्या प्रकाश किरणांनी जणू सगळं गाव झाकून टाकलं आहे. पक्षी गात होते, मुलं हसत होती आणि वाऱ्यात एक गंध होता जो कधीच अनुभवलाच नव्हता.
लोक गावात जमले आणि म्हणाले, वीरधर, हा काय चमत्कार आहे? तो हसला आणि म्हणाला, हा चमत्कार नाही, हे भक्तीचं फळ आहे. मातेने सांगितलंय, जिथे स्वच्छता, प्रेम आणि दान आहे तिथेच तिचं वास्तव्य असतं. त्याने मग सर्व गावकऱ्यांना सांगितलं, आजपासून आपल्याला फक्त एक वचन पाळायचं आहे. प्रत्येक धनतेरसच्या रात्री आपण फक्त दीप नव्हे तर आपलं मन देखील उजळवायचं. त्या रात्री वीरधर पुन्हा एकटा देवघरात बसला होता. त्याने माता लक्ष्मीचं ध्यान केलं आणि म्हणाला, माते, तू मला एवढं ज्ञान दिलंस, पण माझी एक विनंती आहे. तू फक्त माझ्या घरात नाही तर प्रत्येक घरात कायम राहा. क्षणात सुवास दरवळला, दीप तेजाने झळला आणि लक्ष्मी माता पुन्हा समोर आली. तिचा चेहरा चंद्रासारखा प्रसन्न, डोळ्यात प्रेम आणि हातात सुवर्णकमळ होतं. ती म्हणाली, वीरधर, तुझं मन निर्मळ आहे, म्हणून आज मी तुला अंतिम आशीर्वाद देत आहे. जो जो कोणी या सुवर्ण प्रकाशाच्या कथेला श्रद्धेने ऐकेल, धनतेरसच्या रात्री दीप लावेल आणि मनात प्रार्थना करेल, त्याच्या घरात मी स्वतः दोन हात वरती करून धनप्राप्तीचा वर्षाव करेन. सुख, आरोग्य आणि समृद्धी त्याला वर्षभर लाभेल. पण लक्षात ठेव, माझ्या वास्तव्याचा अर्थ सोनं नाही तर संतोष आहे. माझं रूप फक्त झळाळी नाही तर शांती आहे आणि माझं आगमन फक्त पूजेत नाही तर वर्तनात आहे. माता पुढे म्हणाली, मी तुझ्या वंशाला आशीर्वाद देते, जो या कथेचं स्मरण करेल, जो दीप भक्तीने लावेल आणि जो धनाला साधन मानेल, साध्य नव्हे, त्याच्या सात पिढ्यांवर माझं कृपाछत्र राहील. जेव्हा लोक माझ्या नावाने वादविवाद करणे थांबवतील, स्त्रियांना सन्मान देतील आणि घरात दररोज दीप लावतील, तेव्हा मी त्यांच्या घरात सुवर्णप्रकाश बनून राहीन. असं म्हणून माता हळूहळू सुवर्णप्रकाशात विलीन झाली. आकाशातून सोन्याचे किरण गावावर पडले आणि संपूर्ण गाव पुन्हा झगमगून उठलं. त्या दिवसानंतर गावाचं नाव सुवर्णग्राम पडलं आणि त्या गावात आजही धनतेरसच्या रात्री लोक एकच वाक्य म्हणतात, लक्ष्मी माता, माझ्या कुटुंबाचं रक्षण कर आणि आमच्या घरात तुझा सुवर्णप्रकाश कायम राहो. भक्तांनो, या कथेचा सार जाणून घ्यायचा झाला तर धनतेरस ही फक्त खरेदीची रात्र नाही, ती श्रद्धेचा उत्सव आहे. लक्ष्मी माता त्या घरात राहते जिथे प्रेम, स्वच्छता आणि दान असतं. जो दररोज सत्य, नम्रता आणि आभारीपणाने जगतो त्याचं आयुष्यच सुवर्णप्रकाश बनतं. जिथे श्रद्धेचा दीप पेटतो तिथे लक्ष्मी स्वतः पाऊल ठेवते. सुवर्णप्रकाशाचा आशीर्वाद समाप्त पण शाश्वत.
तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तसंच तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या समोर दिसणाऱ्या घंटीवर क्लिक करा, जेणेकरून इथून पुढे येणारे नवनवीन चमत्कार करणारे व्हिडिओ सर्वात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वांनी तुमची काळजी घ्या. जय माता लक्ष्मी. भगवान विष्णूंच्या हृदयात वसणाऱ्या माता लक्ष्मीला प्रणाम असो. श्री स्वामी समर्थ. राधे राधे.